नमस्कार. अ, आज आपण अ, मागच्या वेळेसचा ब्लॉग मी कांचनताईंचा केला होता. अ, तेव्हाही मी मदत मागितली होती की तिला अ, हा जो रॉड टाकला आहे तर त्या ऑपरेशनसाठी तिला गरज आहे की ते रॉड काढायचे आहे. आणि सगळ्यात मेन म्हणजे आज तिचं फॅमिली मेंबर या जगात तरी कुणीच नाही आहे, कारण ज्या व्यक्तीने तिला इथे ठेवलं साधारणतः आता तीन वर्ष होईल ती आपल्या शांतीबनमध्ये आहे आणि तीन वर्ष तोही गायब आहे, म्हणजे तिचा अ, नवरा थोडक्यात.
नवरा.
आणि तर तिची जी अवस्था आहे तर तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे पूर्ण ऑपरेशन्स केलेलं आहे. आणि आत्ता सध्या ते रॉड काढायची वेळ आली आहे, पण फायनान्शियली प्रॉब्लेम असल्यामुळे ते रॉड काढले जात नाही आहे. मी जो यूट्यूबवरती जो व्लॉग केला होता तर त्याच्यामध्ये मी मदतीचं आव्हान केलं होतं की तिच्या ऑपरेशनसाठी लागणारा खर्च करावा. तर आत्ता तिला अ, म्हणजे जेव्हा परमेश्वराच्या मनात असेल तर ते रॉड लवकर निघतील, कारण तिच्या मनाची अजून तयारी होत नाही आहे, ती लवकर हो. आणि आत्ता मेजर इश्यू असा आहे की तिला इथे छोटंसं होल आहे, कारण त्या रॉडमुळे थोडंसं इन्फेक्शन झालं आहे. तर तिला काही ड्रेसिंगचं मटेरियल लागतं आणि इथेही ड्रेसिंग करावं लागतं, तिथे करावं लागतं आणि प्लस तिला काही औषधं लागणार आहेत, म्हणजेच मेडिसिन्सची गरज आहे. तर जर खरंच तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर जमलं तर तुम्ही शांतीवन वृद्धाश्रम वारजे या ठिकाणी नक्की या. अ, तुमच्या मनात असाही विचार आला असेल की ही एवढी यंग आहे आणि वृद्धाश्रमात का, तर कारण फॅमिली मेंबर कोणी नाही आहे. रोड ॲक्सिडेंटमध्ये तिचं पायाला खूप मोठी दुखापत झाली आणि फ्रॅक्चर झाल्यामुळे आज ती आपल्या शांतीबनमध्ये आहे, कारण फॅमिली मेंबर कोणी नाही, त्यामुळे तिचं इथे सगळी सेवा केली जाते. आणि खरं तर ती तिची पण स्वतःची सेवा स्वतःच करते, केस विंचरणं, बाकी सगळ्या गोष्टी करणं. तर अ, अशा प्रकारे तिची अवस्था आहे. आणि प्लीज या व्हिडिओच्या माध्यमातून कांचनपर्यंत पोहोचा आणि तिला मदत करा. अ, मी डि- खाली डिस्क्रिप्शनमध्ये तिचा फोन नंबर देते आहे, तुम्ही डायरेक्टली तिच्याशी कॉन्टॅक्ट केला आणि तिच्या अकाउंटवरती जरी पेमेंट केलं तरी चालेल, कारण तिच्याकडे स्वतःचा पर्सनल मोबाईल आहे आणि त्या मोबाईलला फोनपे गुगल पे आहे. तर तुम्ही तिला डायरेक्टली कॉल करा की जेणेकरून ती तिच्या औषधांचा खर्च आणि ड्रेसिंगचा खर्च करू शकेल. अ, आज आज तिने खूप दिवसातनं म्हणजे एक इच्छा व्यक्त केली की मला मदतीची गरज आहे, तर म्हटलं ठीक आहे आपण हा व्हिडिओ टाकूया सोशल मीडियाच्या माध्यमातून, तुझ्यापर्यंत काही मदत मिळेल तर चांगलंच आहे. तर अ, नक्की मदत करा. धन्यवाद.
Thank you.
आता आहे ना.